रामकृष्ण हरी, जयतु संस्कृतम. आज आपण व्याकरण या शब्दाची उत्पत्ती पाहणार आहोत. कारण महत्वाची गोष्ट आहे की संस्कृत जो काही कोणी शिकतो त्याला व्याकरण शिकणं हे महत्वाचं आहे. कारण संस्कृतचं अध्ययन करताना व्याकरण पहिले शिकावं लागतं, म्हणजे लघु सिद्धांत, मध्य सिद्धांत, सिद्धांत कौमुदी असे ग्रंथ शिकावे लागतात. तसं जर पाहायला गेलं तर व्याकरण या शब्दाची आपण फक्त आज उत्पत्ती पाहणार आहोत. तर व्याकरण म्हणजे काय, तर व्याक्रियन्ते शब्दान उत्पद्यन्ते अनेन इति व्याकरणम. म्हणजे काय, तर ज्याच्याद्वारे शब्दांची योग्य रीतीने उत्पत्ती केली जाते त्याला व्याकरण असं म्हणतात. तर या व्याकरणामध्ये जे काही आपण त्याची फोड करून तुम्हाला सांगतो की व्याकरण या शब्दामध्ये वि उपसर्ग आहे, त्याबरोबर आंग नावाचा उपसर्ग आणि डुक्रिय करणे कृदंतचा डुक्रिय करणे धातू हा इथं वापरलेला आहे. तर या डुक्रिय करणे धातूला कृदंत मधलाच एक ल्यूट प्रत्यय होतो. या ल्यूट प्रत्ययाने काय होतो की या ल्यूटचा, हे ल्यूट प्रत्यय आहे, तर या ल्यूटचं काय होतं, टकार आणि टकार हलंत्यम नावाच्या सूत्राने याची ईत संज्ञा होते आणि लशकवत तद्धिते नावाचं एक सूत्र आहे, त्याने काय होतं, लकाराची ईत संज्ञा होते आणि तस्य लोपः या सूत्राने या दोघांची काय होते, ईत संज्ञा. तर काय राहतं त्यातून, फक्त यू राहतं. तर या यू ला एक युओर नाको सूत्र आहे कृदंतचं, काय you or नाको म्हणजे काय, तर यू आणि ऊला क्रमशः अन आणि अक हे काय दोन प्रत्यय आदेश होतात. तर इथं काय आहे, यू आहे, तर यू ला आपण अन आदेश होईल. तर पहा पहिले काय का आपण स्थिती लिहू की वि उपसर्ग आहे, त्याबरोबर या आंग मधला जो गकार आहे तो हलंत्य आहे. आता हलंत्य आहे म्हणून त्याची तस्य लोप हलंत्यम सूत्राने ईत संज्ञा आणि तस्य लोप आणि त्याची ईत संज्ञा, तस्य लोप तो काय होतो, राहत नाही, त्याची लोप लोप होऊन जातो. तर इथं राहतं फक्त आ. त्याचबरोबर डुक्रिय करणे या धातूचं काय होतं की यकार आहे, हा यकार हलंत्यम नावाच्या सूत्राने काय होतो, याची ईत संज्ञा आणि डुक्रिय करणे याचा डू डूचा पूर्ण लोप होऊन जातो. तर काय राहतं त्यातून, क्री राहतं, क्री राहतं फक्त.
आता याला आपण काय केलं, ल्यूट प्रत्यय आणि ल्यूटचं काय राहिलं यू, आणि त्या यू ला पण काय झालं, या यू वरती अनादेश. तर ऐका, यू ला अनादेश झाला तर आपण ह्याला जोडूया, म्हणजे लक्षात येईल की पहा वी आ क्री आणि अन अशी आपली स्थिती आहे. तर पहा याची आपण संधी करावी लागेल. इथं व्ही मध्ये इकार आहे, या व्ही मध्ये काय आहे, वकार हलंत आहे, त्यानंतर ई आहे आणि काय आहे पुढे आ आहे. तर ज्यावेळेस ई आणि समोर आकार असेल अच, ज्याला आपण असं म्हणतो अच मध्ये आकार येतो, तर व्याकरणामध्ये एक सूत्र आहे की ई च्या नंतर जर आ असेल तर इको यणची या सूत्राने काय होतं, इक्के स्थान इक्के स्थानावर इक म्हणजे प्रत्याहार, त्याच्या स्थानावरती यण आदेश होईल. तर यण म्हणजे काय, य व र आणि ल, याच्यामधून ईच्या स्थानावरती यकार आदेश होतो. तर काय होईल, व धन यकार हलंत आहे, समोर काय आकार आहे, त्याबरोबर समोर काय क्रिये आहे. तर या क्रीचा याची तर संधी केली आपण. आता या क्रीला काय होतं, गुण होतं, आणि गुणने उरण रपर या नावाच्या सूत्राने काय होतं, अर होतं. म्हणजे काय, क्रिया आहे ना, म्हणजे क्रीमध्ये काय ककार हलंत आहे आणि समोर पुढे काय री आहे, ऋषीचं री. तर ह्या ऋषीच्या रूला उरण रपर या सूत्राने काय होतं, त्याचं अर तयार होतं. अर म्हणजे काय होतं, गुण म्हणजे अर असं होतं. तर काय होईल तिथं, कर क हलंत आहे, त्याच्यामध्ये अ जुडलं आणि रकार हलंत झाला. समोर काय आहे, अन आहे, यू वरती जे आदेश झालं त्याच्यावरती त्याचं ते अन. आता काय आहे, आपण ह्यांना वर्ण संमेलन करूया, म्हणजे आपल्याला व्याकरण हे कसं बनलं हे लक्षात येईल. बघा, व्या हे आकार यकामध्ये गेला, व्या क र मध्ये अ जोडलं तर काय झालं, व्याकर आणि न आहे, व्याकरण असा शब्द आपला तयार झाला. आता इथं हे रकार आहे, र असल्यामुळं काय होतं, जो दंत न आहे ना त्याला मूर्धन्य न होतं. त्याच्यासाठी एक व्याकरणामध्ये एक सूत्र आहे अटकुप वांगणुम व्यवायेपी. त्याने काय होतं की या सूत्राने नकारचं मूर्धन्य नकार होतं, मूर्धन्य नकार होतं मूर्धा, तर ते काय होईल, न बाणाचं तयार होईल. म्हणून व्याकरण असा शब्द आपला तयार होतो. तर महत्वाची गोष्ट अशी आहे की आता आपण हा व्याकरण शब्द जो तयार झालेला आहे या शब्दाचे अनेक अर्थ आहेत. म्हणजे काय, ज्यांच्याद्वारे शब्दांची योग्य रीतीने जी उत्पत्ती केली जाते याला आपण व्याकरण असं म्हणतो. पण शास्त्रामध्ये व्याकरणाचीच आणखीन काही नाव आहेत, ते म्हणजे कसं, तर त्याचे पर्यायवाची शब्द आहेत की जसे शब्दानुशासन, त्याला पण आपण नाव शोध नाव ठेवतो, मूलवेदांग, त्यानंतर वाणीभूषण, त्यानंतर भाषा दर्शन आणि भाषा शा शुद्ध शास्त्र म्हणजे व्याकरण. आणि जोपर्यंत आपण व्याकरण शिकणार नाही तोपर्यंत संस्कृताचं आपल्याला काही कळणार नाही. म्हणून संस्कृत शिकण्याच्या आधी किंवा संस्कृत ग्रंथ वाचण्याच्या आधी आपण व्याकरण वाचणं, व्याकरण शिकणं हे महत्वाचं आहे. रामकृष्ण हरी.